विशाल खानदेशचे नेते तथा अक्कलपाडा प्रकल्पाचे जनक माजी मंत्री लोकनेते रोहिदास पाटील शनिवारी अनंतात विलीन झाले. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी त्यांचे निधन झाले होते. SSUPS महाविद्यालयाच्या मैदानावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन, डॉक्टर विजयकुमार गावित, दादा भुसे, अनिल पाटील, खासदार शोभा बच्छाव, नंदुरबारचे खासदार गोवाल गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. बंदुकीच्या फैरी झाडत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी SSUPS महाविद्यालयाच्या मैदानावर जनसागर लोटला होता. धुळे शहरातील देवपूरमधील नेहरू हाऊसिंग सोसायटीतील निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. फुलांनी सजवलेल्या वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेने SSUPS महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी त्यांना अग्निडाग दिला.